रामकृष्ण हरिमाऊली. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. नामदेव महाराजाच्या या अभंगाप्रमाणे खरोखर आळंदी हे गाव खूप पुण्यभूमी आहे. या ठिकाणी सिद्धेश्वराचे मंदिर हे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या अगोदरपासून स्थापन झालेले आहे आणि त्यानंतर माऊलींनी या ठिकाणी समाधी घेतल्यामुळे या ठिकाणी दुग्ध शर्करा योग देखील लाभला आहे. आळंदीमध्ये अनेक साधुसंत एकत्र आलेले असतात. कार्तिकीची वारी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी केली जाते. आषाढीची वारी ज्याप्रमाणे पंढरपुरामध्ये साजरी केली जाते आणि पंढरपुराला महाराष्ट्रातील एक काशी क्षेत्र म्हणून ओळखलं जातं, त्याचप्रमाणे आळंदीला देखील खूप पुण्यभूमीचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं, कारण या ठिकाणी अनेक साधुसंत एकत्र येतात. आणि आज महाशिवरात्रीचा योग आहे. या योगाच्या सानिध्यामध्ये आज या आळंदी भूमीमध्ये येण्याचा योग लाभला. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन, सिद्धेश्वराचे दर्शन झाले. आज महाशिवरात्री आहे आणि या महाशिवरात्रीचा योग जर पाहिला तर आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक आणि वैज्ञानिक दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. वैज्ञानिकदृष्ट्या पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण आजच्या दिवशी खूप जास्त प्रभावी असतं आणि आजच्या दिवशी जर आपण शिवाची आराधना केली, उपासना केली, पूजा ध्यान केलं तर आपल्याला मोक्षप्राप्ती होते असं देखील आध्यात्मिक ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आजच्या दिवशी लोक शिवाची आराधना पूजा करतात आणि शिवलीलामृतचं देखील पारायण मोठ्या प्रमाणात केलं जातं, म्हणून आजच्या दिवसाला महत्त्व आहे. म्हणून नामदेव महाराज या इंद्रायणीच्या तीर्थक्षेत्रावर असलेल्या आळंदी या गावाला पुण्यभूमी गाव असं म्हणतात. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वानो. विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव करिताती, नामा म्हणे चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पावरी. धन्यवाद.